ऐंशी वर्षाची तारुण म्हातारी, ऐंशी वर्षाची तारुण म्हातारी, वही सांगती राहू सोळा. कस काही म्हणता राव आंधळा मारताय डोळा, कस काही म्हणता राव आंधळा मारताय डोळा. लई प्रीत झालं सशाला बिळकून दावा. अरे जमीन आपली न उन्हाने तापली, लाल लाल झाली माती. अरे करूया कामन गाळूया घाम, चला पिकूया माणिक मोती. एक वर्षाच्या ठ्याकुल खेळ, पाणी थेंब थेंब गळ वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. गाया घेऊन सारे तुम्ही गोपाळ रानात या, कुंजवनी हरी चारी तो धेनू. नाचत वैष्णव वाजवितो येनू, गाया घेऊन सारे तुम्ही गोपाळ रानात या. <laughs> आहे का नाही?
खरंच जुनी माणसं ते जुनी माणसंच होते.
आ?
जुनी माणसं ते जुनी माणसंच आहे. पहिल्या काळी बाबा ते काम काम वगैरे कसं काय, काम काय करायचे बरं?
आम्ही पहिलं पहिलं रोजान जायचं, सव्वा रुपया रोज काम.
हं? सव्वा रुपया.
सव्वा रुपयामध्ये येळमाळ काम करायचे, सव्वा रुपये.
अरे वा.
मग आठवड्याचे पैसे किती व्हायचे
काय आठ दहा रुपये लय त्याला काय होत असं तेव्हा महागाई पण कमी होती ना.
आहे का नाही? पहिले असे. हा
ते आठ दहा रुपयात आठवड्याचं भागायचं का?
काय त्यात, हा चालले चालले.
चला चालतंय चाललंय चाललंय
आता त्या जागेवर तुम्हाला सांगतो, आता तीनशे पाचशे रुपये रोज घेतात. आणि ते कामाला केव्हा जायचं?
तीनशे पाच
अकरा बारा.
ते पण त्याच्या याच्यात येणार टापमध्ये.
आणि त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या धोरणानेच काम करणार. पहिलं आम्हाला कामाला आम्ही गेलो ना तर आम्हाला आठलाच कामाला जावं लागत होतं.
हा म्हणजे पहिला टाइम असा होता का आठ वाजता?
हा, आठला जर कामाला गेलं तर आहे, नाही तर काम नाही तुला.
हा अरे
हा, पाचला.
आणि हे कधी बंद कधी व्हायचं काम? पाच पाच तो टाइमच होता फिक्स का त्याच्यापेक्षा पुढं पण चालायचं काय?
हा पाच नाही, त्याच्या पुढे बी सरकायचंच.
अरे तेव्हा गरज होती ना माणसांना.
चार सहा वाजेपर्यंत. हा, जर्मलच्या भांड्यात जेवतात बारा भाई, सासरा सुनच्या अथुर्णावर जाई, बहीण भावाची ओळख नाही. मराठ्याची जात की तो कसा बाला गाई, येळची येळवर पाऊस पडत का नाही. असं पाप झालं लई, याला वरचा भगवान करील काई. हा आता खटका होता त्यो.
दत्तू महाडिकचं हे.
अकराला जर ढळली तर शेतात जावं तर त्यांना बारा वाजायचे.
हो.
बारा वाजले इकडे तिकडे वस केलं की लगेच जेवण तयार त्यांचं.
जेवण.
वाकडे तिकडे केलं का वाजल्या पाच. असं हा. आणि पहिलं काम काम ऊस जर गाळ पडत ए आवर आवर.
अरे बाप, असं होतं.
हा आता जर आता त्या बायांना जर आता जर म्हणले त्यांना ए मी आलो तो काम.
आईवरचं गाणं म्हणा की. आई.
हा आईवरच
हा.
जन्म दिला जन्म दिला ग आई मला, उपकार ग मोठा झाला. जन्म दिला आई ग मला, उपकार मोठा झाला. नाही सरार आई तुला, नाही गा विसरणार आई तुला. प्रेमाचा पाना तुम्ही पाजला पाजला, प्रेमाचा पाना तुम्ही पाजला. जन्म दिला ग आई मला, जन्म दिला ग आई मला, उपकार गय मोठा झाला. राधे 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 अग राधे राधे येसुदा माई, तुझा कृष्णाला सांगाव काही.
काय कामं भेटायची बरं त्यावेळेस?
काम म्हणजे आता हे कोणत्या शेतातलं काम करायचं, नाही तर मग कुठं आता हे सडक चालली, सडकावर जायचं.
हां. सडकाचे कामं. अच्छा, अजून?
हा, मग हे तळी,
तळ्याची कामं करायचे का?
हा तळ्याची कामं सहा रुपये बरसा म्हणजे घाम्यालं मग डोके उपळा जायची
मग टिकाव वगैरे आपलाच, स्वतःच आपला घेऊन जायचं, सगळं आपलंच.
सगळं खोर घाम्यालं सगळं. हा असे.
अं, त्यो काळ थोडा वेगळा.
हा,
आणि कधी बरं, किती वर्ष झाली त्याला तरी?
त्याला हे बा बा बहात्तरच्या या दरम्यान हा हा दुष्काळातच कामं झालेली.
म्हणजे बाद दुष्काळाच्या आधी. मग हे सगळी
आता ही झाडी ही ही झाडी सुद्धा आम्हीच लावली ती.
हे सगळं म्हणजे आधी काय होतं इथं, जंगल जास्त होतं का कमी होतं?
जंगल जंगल इथं म्हणजे इथे डोळ्यात घालाय का
अरे बापरे.
हा, हे बा हे बा आता पुढे झालंय सगळे खेळ.
म्हणजे अच्छा,
हा,
त्यावेळेस
बहात्तरला तो मला सांगतो मुंबई पायानी केली. बहात्तर बहात्तरला बैल घेऊन गेलो पायानी पायानी चारायला
हा मुंबईला. अरे बापरे, मुंबईला.
मुंबईला.
अरे बापरे.
ठाण्यामध्ये राहिलो, ठाण्यामध्ये
म्हणजे फक्त गुरं जगवायचे बा.
गुरं जागवायची. ऐंशी वर्षाची तारुण म्हातारी, ऐंशी वर्षाची तारुण म्हातारी वही सांगती राहू सोळा. कस काही म्हणता राव आंधळा मारताय डोळा, कस काही म्हणता राव आंधळा मारताय डोळा. लई प्रीत झालं सशाला बिळकून दावा. अरे जमीन आपली न उन्हाने तापली, लाल लाल झाली माती. अरे करूया कामन गाळूया घामचाला पिकूया माणिक मोती. एक वर्षाच्या ठ्याकुल खेळ, पाणी थेंब थेंब गळ वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
पहिली ती गाणी म्हणजे गाणीच होती.
तुरीच्या शांगान घालतात ठ्यांगा, तुरीच्या शांगान घालतात ठ्यांगा. पहिल्याच्या पोरांना भावरा असायचा, भावरा आहे का नाही?
हा हा हा
मग त्या भावऱ्याला दोरी गुंडाळायची,
हा हा
अशी मारायची का गार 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 फिरायचा भावरा.
हा हा.
हा
ते भोवरा फोडायचे पण ना, भोवरा एकमेकावर आदळून.
हा, मग ते ते खेळ मग ते रंगात आल्यावर मग ते फोडायचा.
हा
<laughs> असे असं खेळ होतं पहिले जुनं. त्या नारामध्ये ल्याजमाचा डाव खेळायचा.
हा.
मग असं असं असं.
लेज माझं नाव लेझिम म्हणता का तुम्ही? लेझिम.
हा, लेझिम लेझिम.
हा, लेझिम. हा हा हा.
हा. आणि मग त्याची मग त्याची आरुळी देऊन झ- झल्लक आणायची, झल्लक.
यो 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 यो.
आणि गाया घेऊन, अरे गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. ढवळी पवळी गाय तांबेली, कृष्णाची ढवळी गाय पळाली. कुंजवनी हरी तारितो धेनू, नाचत वैष्णव वाजवितो वेणू. गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.